गावंडगाव बुद्रुक येथे पशुवैद्यकीय दवाखान्याचा लोकार्पण सोहळा संपन्न. नमस्कार, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. गावंडगाव बुद्रुक येथे नव्याने बांधण्यात आलेल्या पशुवैद्यकीय दवाखान्याचं लोकार्पण व उद्घाटन सोहळा दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे उद्घाटन गावंडगाव बुद्रुक येथील सरपंच श्री सुनील थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सामाजिक कार्यकर्ते विजयराव रायबोले, उपसरपंच सौ अर्पणा मोहन देशमुख, डॉक्टर प्रकाश भदे, प्रशांत थोरात, सौ ममता घवाळे, सौ गंगा मारुती घोगे, धनराज गावंडे, प्रशांत भदे, सौ जयश्री गजानन फसाने, सौ ममता दीपक घवाळे तसेच गावकरी बांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दवाखान्याचे उद्घाटन खासदार माननीय बळवंत वानखडे व आमदार गजानन लवटे यांच्या हस्ते होणार होते, परंतु कामाच्या व्यस्ततेमुळे दोघेही उपस्थित राहू शकलेले नाहीत. त्यामुळे सरपंच सुनील थोरात यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा पार पडला. सरपंच थोरात यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की दवाखान्याच्या उभारणीसाठी बाळासाहेब हिंगणीकर यांचे मोलाचे सहकार्य आहे. ग्रामपंचायतीच्या वतीने आम्ही त्यांचे मनपूर्वक आभार मानतो, असे त्यांनी उपस्थितांना सांगितले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच गावातील संतोष कात्रे यांचाही शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी मी राम बिडकरसह चीफ ब्युरो मनोज मिळे, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती.
नायक जय हे भारत भाग्य विधाता.
तरच भारतीय अर्थव्यवस्था ही स्वयंपूर्ण होईल. त्यासाठी सर्वात चांगलं आधीची गोष्ट म्हणजे की दवाखाने व्यवस्थित असणे, कारण कोरोनानंतर आपण बघितलं आहे पशुवरही अनेक संकट आले आहे, मोठ्या मोठ्या गाठीचे असे त्यांनाही गुरांना आजार निर्माण झालेले आहेत. त्यासाठी गावागावामध्ये डॉक्टर असणे व पशूंचा आणि माणसाचा हे आवश्यक होतं आणि त्यामधूनच संकल्पना जागली ते या वास्तूची. आज आम्ही केलेल्या कार्यांची म्हणा, गावकऱ्यांच्या योगदानाची याची फलश्रुती म्हणजे हा आपल्या इथे एवढी मोठी वास्तू निर्माण झाली आहे आणि या निमित्तानं गावकऱ्यांचे व शेतकऱ्यांचे, विशेषतः शेतकऱ्यांचा कृषी अर्थव्यवस्थेचा पाया असणारा शेती, याला गुरांची आवश्यकता असते आणि त्यामुळे आजच्या या वास्तूमुळे खरंच अर्थव्यवस्थेचा कणा आणि शेतकऱ्याची परिस्थिती मजबूत होईल का.
आज माझ्या सर्व सदस्यांच्या वतीने पूर्णत्वाला आला. ती इमारत ज्या ठेकेदाराला हे काम दिलं त्याची वेळोवेळी मी पाहणी करत होतो की तो ठेकेदार चांगलं काम करतो की नाही करत, त्याच्यामध्ये काय गैरव्यवहार होतो की काय होतो. आणि मग माझ्या काही लोकं होती माझी, त्यांनासुद्धा सांगून ठेवलं होतं की तुम्ही प्रत्यक्ष ग्रामपंचायतच्या व्यतिरिक्त माझे जे वैयक्तिक कार्यकर्ते होते त्यांना सांगितलं होतं की तुम्ही प्रत्यक्ष याच्यावर लक्ष द्यायचं, हा सिमेंट किती वापरतो, हा माल कसा वापरतो, ह्याचा कामाचा दर्जा कसा आहे, ह्या प्रत्येक गोष्टीची आम्ही खबरदारी घेतली. आणि मला असं वाटतं की ह्या ग्रामपंचायतच्या अंडर येणारे सर्व गावांना हा जोडणारा असा दवाखाना आहे. हा दवाखाना श्रेणी 2मध्ये जरी असला तरी माझी जेव्हा चर्चा झाली सोळंके साहेबांसोबत आणि सहाय्यक आयुक्त कानपाडे साहेबांसोबत, हा दवाखाना श्रेणी 1मध्ये आणण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि हा दवाखाना आज श्रेणी 1मध्ये आलेला आहे. इथे बरीचशी गावं या दवाखान्याला जोडली जातात आणि त्या दवाखान्याची इमारत जेव्हा पूर्ण झाली तेव्हा आचारसंहिता लागली. आचारसंहिता लागली, नशिबाने ही आचारसंहिता जिल्हा परिषद पंचायत समितीला लागली नाही. जर ह्या दोन ठिकाण दोन लागल्या असत्या तर आम्ही ह्या दवाखान्याचं लोकार्पण करू शकलो नसतो. ह्याची मनात भीती होती की एवढं काम आम्ही करून घेतलं आणि ह्याचं लोकार्पण आमच्या वतीनं होतो की नाही होत ह्याची भीती होती. आणि योगायोगानं मी माझे मित्र आहेत सहाय्यक आयुक्त, त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना तो आपला इलेक्शनचा पूर्ण GR काय आहे, ते आचारसंहिता काय आहे आणि आचारसंहितेमध्ये आपण दवाखाना लोकार्पण करू शकतो की नाही करू शकतो याची पूर्ण चाचपणी केल्यानंतर मी हा 9 तारखेला दवाखान्याचा लोकार्पण सोहळा करण्याचा निश्चय केला. मी माझ्या सदस्यांना सांगितलं की बाबा आपण हा करून घेऊ आणि काही सदस्यांना माहिती नव्हता की हा आहे, परंतु हस्ते परस्ते प्रत्येकाला माहीत पडलं आणि हा दवाखाना आज आपण सर्वांच्या साक्षीनं याचा लोकार्पण सोहळा झालेला आहे. आणि या दवाखान्यासाठी ज्या ज्या सर्व माझ्या लोकांनी सहकार्य केलं मी त्यांचे सर्वांचा आभार व्यक्त करतो. खास करून आभार व्यक्त करेन बाळासाहेब हिंगणीकरांचं की त्यांनी आम्हाला या दवाखान्यात आणण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं, एवढंच बोलतो. आणि मित्र मनोजजी मेळे यांनी हे संपूर्ण कव्हरेज केलं, त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांचंही स्वागत करतो. ते 5 वर्षामध्ये जेव्हा आम्ही ग्रामपंचायत हातात घेतली तेव्हा 1 वर्षाचा काळ हा कोरोनाचा होता आणि तुमच्या माहितीमध्ये सांगतो की ह्या गावामध्ये 1 वर्षाच्या काळामध्ये एकही कोरोनाचा पेशंट आम्ही मिळू दिला नाही, कारण त्यासाठी संपूर्ण गावाला सॅनिटाईज करून घेतलं, दोनदा करून घेतलं. आणि ही आमच्या ग्रामपंचायतची माझी आणि माझ्या सहकाऱ्यांची एक चांगली देणंच म्हटली जाईल. आणि तेव्हापासनं या गावाला आम्ही चांगलं असं सुंदर बनवण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की हे कामं पूर्ण झालेले आहेत, जी कामं अपूर्ण आहेत अजूनही कामं प्रस्तावित आहेत ती कामं होतील. ग्रामपंचायत कोणती आली तरी आम्ही 100% सहकार्य करू, आम्ही असो किंवा नसो, आम्ही ह्या गावासाठी जे जे काही आम्हाला करता येईल आम्ही करण्याचा प्रयत्न करू. एक माणूस म्हणून, एक या गावाचा नागरिक म्हणून हे माझं कर्तव्य आहे. हे कर्तव्य मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. राजकारण विरोधक हे होत असतात, परंतु ह्या गोष्टीला बगल देऊन आपण ह्या गावाला सुंदर बनवण्यासाठी प्रयत्न करूया आणि आम्ही प्रयत्न करत राहील. त्याच अनुषंगाने आज हा लोकार्पण सोहळा झाला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय संविधान.
आज या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखान्याचा लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. श्रेणी 1मध्ये हा दवाखाना या ठिकाणी आता लोकांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. कारण की या भागामध्ये शेतकरी वर्ग असल्यामुळे त्यांच्या प्रत्येकाकडे जनावर आहेत आणि जनावरांची देखभाल करणे, त्यांच्यावर लालन पालन करतात आणि त्यानुसारच त्यांना आजार जो असतो आजाराचा त्या ठिकाणी उपचार केला जातो. असं या ठिकाणी सुसज्ज असा दवाखाना निर्माण झालेला आहे. मी मनोज मळे, बहुजन इंडिया न्यूज टुडेसाठी, अंजनगाव सुर्जी.